आजी, गावात पाणी आहे का नाही?
हा, काढा हिडू. पाणीच नाही गावामध्ये. हे डोक्या म्हाताऱ्या माणसाने आणायचं सोपं आहे होय. हा, काढा हिडू.
स्वच्छ आहे का पाणी?
हा, प- एका एक हांडा घेतल्याच म्हातारीनी.
किती वय आहे?
वय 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 आहे सत्तर.
हा, मग त्यामुळेच गावात सुना येणार नाहीत का काय पाण्यामुळं?
हा, मग कसे आणायचे सोना? हे गावात पाणी नाही म्हणल्यावर येते का पोरी?
तेच आता सरपंच म्हणते गावातल्या पोरांचे लग्न ठरणार नाही या पाण्यामुळं.
ठरलं ह्या पाण्यामुळं. मग काय पाण्याची सोय करताय का?
मग तुम्ही सांगितलं नाही का सरपंचाला?
आता सरपंचाला काय सांगू? सरपंचाच्या पुढे काय डोकं फोडून घेऊ? सरपंचाने काय करीत? हा.
सध्या तीव्र उन्हाळा जाणवत आहे आणि उन्हाळ्यातच पाणी टंचाई देखील पाहायला मिळते. मी आत्ता पुणे सातारा महामार्गावरच्या एक पाच किलोमीटर अंतरावरती गाव ज्यात आहे ते करंदी खे.बा म्हणजे खेडबार एक करंदीचं गाव आहे भोर तालुक्यातील. आणि ग्रामपंचायतीचा बोर्ड पाहिलं तर लिहिलं आहे ग्रामपंचायत हाच विकासाचा पाया. खरं तर या गावामध्ये गावकऱ्यांना पाणी हे विकत घ्यावं लागतंय. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, जलजीवन मिशन असेल, अटल पाणी योजना असेल किंवा नळाद्वारे प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी असेल, ही योजना आत्तापर्यंत गावात पोचली नाहीये. खरं तर राज्यभरामध्ये ह्या योजनेचा जोरदार डंका पिटण्यात आला. हर घर हर जल, प्रत्येकाला नळाद्वारे घरामध्ये पाणी दिलं जाईल. मात्र उन्हाळ्यामध्ये आता ही तीव्र भीषण परिस्थिती आपल्याला या करंदी खेबामध्ये पाहायला मिळते. दुसरीकडे जर बघितलं तर शुद्ध पाणीपट्टी नियमित, शुद्ध पाणी सुरळीत, मात्र गावाला जर दहा दिवसात एकदा टँकरने पाणी विकत घे घेण्याची जी परिस्थिती आलेली आहे ही खरं कोणामुळे आली, का आली? कारण करंदी गाव हे महामार्गाच्या आतमध्ये आहे. दुसरीकडे त्यांनी देवडी म्हणून जे सासवड म्हणजे पुरंदर तालुक्यामध्ये गाव येतं त्या गावामध्ये त्यांनी पाणी टाकी देखील केलेली आहे. पाणी पुरवठा विभागाने खरं हलगर्जीपणा केला का हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. फॉरेस्टच्या अंतर्गत ही पाईपलाईन जाते म्हणून फॉरेस्टवाल्यांना एन ओ सी देता येत नाहीये, गावकरी देखील यांना एन ओ सी देत नाहीये. हे ग्रामस्थ सगळे आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत आणि पदाधिकारी आहेत, यांनी देखील सातत्याने पाठपुरावा केलाय. मात्र गावकऱ्यांना जे पाणी आहे हे पिण्यासाठी, वापरण्यासाठी आणि जनावरांसाठी विकत घ्यावं लागतंय. नवनाथ गायकवाड तरुण सरपंच आहेत, काय परिस्थिती आहे?
साहेब, आमच्या गावाची मला जेव्हापासून कळते तेव्हापासून हीच परिस्थिती आहे. पाहिलं ना तर आमच्या गावामध्ये पाणीच नाही आहे. दर चार पाच महिन्याचा हा दुष्काळ, भीषण दुष्काळ आहे. हा एक म्हणजे भाऊ सरपंच होते त्या काळामध्ये भाऊंनी एक छोटासा तलाव जिथं हे केला, त्यामुळे महिने एक महिनाभर पाणी पुढं वाढलं. पण परिस्थिती मार्च एप्रिल आणि मेला तीच आहे अजून. आमची जलजीवनची स्कीम सुद्धा मंजूर आहे, तिचंही आम्हाला एन ओ सी नाही भेटली एक वन विभागाची, त्यामुळे ती रेंगाळत पडली आहे. त्यामुळे आम्हाला काय करता करायला लागते माहिती आहे का, आता स्वखर्चातून टँकर उपलब्ध करायला लागते आणि गावाला दहा दिवसांनी एकदा पाणी जाते.
आणि त्या परिस्थितीतून सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत होईल. फक्त त्यांनी जल जीवन योजनेची जी मंजुरी आहे ती मंजुरी सरकारने त्याच्याकडे लक्ष घालून गावच्या हा जल जटिल प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे. आणि त्याच्यासाठी ज्या काय गव्हर्नमेंटच्या अडचणी आहेत, समजा फॉरेस्टच्या अडचणी, तर ही एकामेकावर ढकलून समजा फॉरेस्टला जी परमिशन पाहिजे ते म्हणतात की इतर दुसऱ्या गावच्या हद्दीतून येते तर त्या गावची परमिशन पाहिजे, ते लोक आम्हाला अडवणूक करून परमिशन देत नाहीत. मग त्यामुळं आमचा हा प्रश्न सुटणार नाही आणि लोक त्या गोष्टीकडं आस लावून बसलेले आहेत. आणि महिलांचा विचार केला तर हा सगळ्यात जास्त त्रासदायक विषय हा प्रत्येक घरोघरी महिलांना होतोय. आणि त्या त्या तीन महिन्यासाठी तर ही जी समस्या आमच्या गावची वाढत चालली आहे तर ह्याच्यासाठी कायमस्वरूपी सरकारने लक्ष घालून ही समस्या आमच्या गावची सोडवावी ही ग्रामस्थांच्या वतीने आम्ही कळकळीची विनंती करत आहोत.
खरं तर पंचायत समिती विभाग भोर, पंचायत समिती विभाग सासवड, पाणी पुरवठा विभाग आणि पाटबंधारे विभाग हे सर्व विभाग आणि वन विभाग, उर्वा उरला सुरला जो वन विभाग, हे विभाग एकमेकांवरती टोलवाटोलवी करतायत आणि या गावकऱ्यांना पाणी कधी मिळणार, कारण जलजीवन मिशनचे पैसे देखील येऊन पडलेले आहेत. गावकऱ्यांनी देखील सातत्याने पाठपुरावा केला. दुसरीकडे सरकार म्हणतं की आम्ही जनसामान्यांचं सरकार आहोत आणि कोण कोणत्याही व्यक्तीला राज्यातला हालापेष्टा करणार नाहीत. मात्र याच जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत यांनी आपल्या गावाला पाणी मिळावं याची चांगली तजवीज करून ठेवली आहे. या भागातल्या ज्या खासदार आहेत संसद रत्न यांना देखील प्रश्न आहे आणि पालकमंत्र्यांना देखील प्रश्न आहे. म्हणजे कशी इथे पाण्याची परिस्थिती?
पाणी म्हणजे आम्हाला पाणीच नाही. दहा दहा बारा बारा दिवस पाणीचे आहे ना.
हम्म.
आमच्या विहिरीचं पाणी आटलंय. आम्हाला पाण्याची सोय नाही कुठून आणायला, पियाला बी पाणी नसतं आम्हाला.
किती वर्ष झाले आता?
आता किती पूर्वीपासूनच तसं आहे,
तरी
तरी आता माझ्या लग्नाच्या अगोदर पासून तसं आहे.
किती वर्ष आहे तुमचं लग्न?
माझ्या लग्नाला तेवीस वर्ष झाली.
तेव्हापासून पाण्याची ओरडच आहे. मग आता सरकारने योजना आणली, राज्य सरकारने आणली जलजीवन मिशन योजना, तिथं प्रत्येक ठिकाणी लिहिलंय स्वच्छ पाणी दारादारात घराघरात.
हा, लिहिलंय पण मिळण्याचीच बाजू नाही ना आम्हाला.
तुम्ही विचारा नाही का ग्रामपंचायतीला, सरपंचाला, बॉडीला?
ग्राम सरपंचाला काय विचारून, बाहेरचे इलेक्शन मतदानवाले मतदान मागायला येतात, पण आमच्या पाण्याची सोय करा.
मग तुम्ही सांगता का त्यांना की आम्हाला पाणी नाही?
मग आम्ही म्हणतो की आता आमचा रस्ता बी बघितला असेल तुम्ही कसा आहे ती.
हा,
हा, पाणीच नाही प्यायला तर रस्ता कवा व्हायचा आमचा?
रस्ता पण नाही तुमचा. होय, मग आता एवढं पाणी भरून ठेवलंय ते,
हे आत्ता भरलंय टँकर आला तवा.
मग यात्रा जत्रा आता सुरू आहे तिकडे. मग
आता यात्रेला आता त्या सरपंच काय करील तेव्हा बघायचं, नाही तर सरपंचला बडबड करत बसायचं आम्ही.
पाण्याची परिस्थिती अशी आहे आमच्या गावची, गेले जवळजवळ चाळीस वर्ष झाले हीच परिस्थिती आहे. महिने आता मार्च आला की पाण्याला हंडे घेऊन वानावाना करायला लागतं लोकांना. त्यासाठी पाण्याचं काय पुढं भरपूर भरपूर
कधी पाठपुरावा केला नाही तुम्ही शासनाकडे, सरपंचांकडे?
दुष्काळच आहे पाणी आता.
भरपूर भरपूर केला, भरपूर पाठपुरावा केला.
कुठं पाणी आहे कुठं?
बाबा काय म्हणतात, शेतीला तर पाणी आहे का इथं?
हं?
कुठं आहे का टिपका कुठं दिसतोय का? धरणच नाही म्हणलं पाणी कुठून येणार?
मग आता जलजीवन मिशन अंतर्गत सरकारने एवढ्या योजना आणल्यात, पाणी आणले.
कुठे योजना, कशाची योजना कुठं आहेत का?
अहो आता तिथं तुमच्या तिथं घरावर बाहेर बोर्ड लिहिले सगळीकडे, जलजीवन मिशन, घराघरात पाणी, दारादारात पाणी.
अहो नुसतं लिहिलंय ते शासनाची ती पॉलिसी लिहायचं, हा, पण करायचं नाही.
पाणीच नाही. पाणी लोकांना प्यायला नाही. आता हे वापराय पाणी आहे, पण आता काय नुसतं प्यायला
नाही? काय?
मग
हो, अहो ही
पाणी नको लोकांना.
गुराढोरांचं
हा?
पाणीच नाही.
पाणीच नाही.
नाही.
इथं अनेक लोक आहेत, गावकरी आहेत, शाळेतली सगळी छोटी छोटी लहान लहान मुलं आहेत तिथे देखील आहेत. मावशी, कशी परिस्थिती आहे?
तुम्ही पाहिलेलंच आहे की मग अशी टँकर येऊन गावात पाणी देऊन गेले.
हा,
असे बरेच वर्ष झालं, आम्ही आल्यापासून तर असंच आहे गावात.
जसं लग्न झालंय तसं आमचं हे असंच आहे गावात आहे.
तसं असंच गावात भरपूर पाणीच नाहीये, काहीच नाही आम्हाला.
पाणी
तुमच्या माहेरचे लोक येतात की नाही तुम्हाला भेटायला उन्हाळ्यात इकडं? तर तुम्ही जाता की नाही?
आ-
उन्हाळ्यात तर ते येऊ शकत नाही, कारण की आम्हाला आम्ही पण बोलवत नाही एवढं पाणी, कारण की पाण्याचं हीच असतं इथं.
या पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे मुली इकडे यायला कचवतात.
काय काय म्हटले?
मुली लग्नच करत नाहीत इकडं. करंदी म्हणलं की त्यांना काय वाटतं की नको पाणी आणायला लागेल हंड्याने डोक्यावर, म्हणून ते मुलीच आमच्या मुलांना पसंत करत नाहीत. अशी परिस्थिती आमच्या गावची आहे. शासनाने यात लक्ष द्यावं असं माझं म्हणणं आहे.
खरं तर सरकारी काम दहा महिने थांब हे अधिकाऱ्यांची जी काही म्हणण्याची आहे ही ती गावकऱ्यांना संधी दिलेली आहे आणि या पाण्यामुळे इथल्या तरुणांचे लग्न देखील आता रखडलेले आहेत. सरकारी काम जरी करायचं म्हटलं तरी अनेक ठिकाणी गावामध्ये शुद्ध पाण्याचे बोर्ड देखील लागले आहेत, सरकारी योजनाच्या जाहिराती झालेल्या आहेत, मात्र सत्य परिस्थिती आणि वास्तव जेव्हा बघितलं ते अत्यंत भीषण आहे. आज करंदीमध्ये प्रत्येक घराच्या बाहेर असे बॅनर, पिंप हे भरून ठेवलेले पाहायला मिळतात. गेले तीस ते पंचवीस वर्ष हे इथले नागरिक या दुष्काळाशी सामना करत आहेत. जवळपास या गावाची लोकसंख्या दोन हजार आहे. राज्य सरकार जलजीवन मिशन, केंद्र सरकार जलजीवन मिशन, पेयजलच्या योजना राबवत आहे. मात्र गेल्या पाच वर्षामध्ये या गावात योजना आली का आणि ती अंमलात का नाही आणली गेली? कारण गावातल्या प्रत्येक ठिकाणी जलजीवन मिशनचे बोर्ड देखील लागलेले आहेत. अधिकारी मात्र आणि अधिकाऱ्यांचे विभाग टोलवाटोलवी करतात आणि आपापली बाजू हे सावरून घेतात. मात्र या गावकऱ्यांचा दुष्काळ आता हटणार आहे का आणि यांच्यातील ही बॅनरची जागा आता जाणार आहे का? कारण येथील शेतकऱ्यांचे, येथील गुरांचे आणि येथील नागरिकांचे पिण्याचे पाण्याचे प्रश्न अद्याप देखील सुटलेले नाही आहेत.